पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी धनगर समाजाच्या आरक्षणावरून उलटसुलट वक्तव्य केल्यानं महाराष्ट्रातील धनगर समाजाच्या भावना दुखावल्या जात आहेत. समाजात त्यांच्याबद्दल आदर कमी होत चाललाय. यामुळे महाराष्ट्रभर निषेध होत असताना बारामतीमध्ये देखील अहिल्या क्रांती महिला विकास प्रतिष्ठान यांच्या वतीनं मोदी यांचा निषेध करण्यात आलाय. बारामतीमध्ये झालेल्या आंदोलनामध्ये आजचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनगर समाजाचं उपोषण सोडतेवेळी सांगितलं होतं की आमचं सरकार आल्यानंतर 15 दिवसात धनगर समाजाला एसटीचं आरक्षण देईल आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील सोलापूरच्या सभेत धनगर समाजाला आरक्षण दिलं जाईल असा शब्द दिला होता. मात्र आता आरक्षणाबाबत उलटसुलट वक्तव्य करत धनगर समाजाच्या भावना दुखवण्याचं काम आता त्यांच्याकडून होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं वक्तव्य मीडियाच्या मार्फत माघारी घेत दिलगिरी व्यक्त करावी आणि आरक्षणाबाबत भाजप सरकारची भूमिका लवकर स्पष्ट करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. या संदर्भात धनगर आरक्षण कृती समितीचे समन्वयक नवनाथ पडळकर आणि अहिल्या क्रांती महिला विकास प्रतिष्ठानच्या अध्यक्षा कल्याणी वाघमोडे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
धनगर समाजाच्या ST आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी व्हावी यासाठी गेले 2 वर्ष धनगर समाज संघर्ष करतो आहे. या समाजाला 2014 मध्ये आजचे पंतप्रधान मोदी सर आणि आजचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बारामती आणि सोलापूरमध्ये स्पष्ट आश्वासन दिलं होतं की सत्तेवर येताच 15 दिवसात आरक्षण देऊ. या आरक्षण देण्याला त्यांनी पाठ फिरवलेली आहे. पंतप्रधान मोदींनी पण दिल्लीमध्ये 30 मार्च रोजी त्यांच्या मीटिंगमध्ये स्पष्टपणे प्रसार माध्यमांमध्ये बातमी दिलेली आहे की धनगर समाजाला आरक्षण देता येणार नाही आणि देवेंद्र फडणवीस यांनी शब्द फिरवला आहे, संशोधनाशिवाय आरक्षण नाही. दोघांच्या वक्तव्यांमध्ये पूर्णतः विसंगती आहे आणि हे वक्तव्य प्रसार माध्यमांना दिलेलं आहे. धनगर समाजाच्या भावना तीव्र आहेत. सदर वक्तव्य माननीय पंतप्रधान यांनी स्वतः तात्काळ माघार घ्यावे आणि धनगर समाजाला ST आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी करावी, अन्यथा येणाऱ्या भविष्यातील काही महिन्यांमध्ये, काही दिवसांमध्ये जे परिणाम होतील त्याला या देशाचे राज्यकर्ते, भारताचे पंतप्रधान आणि राज्याचे मुख्यमंत्री जबाबदार असतील. समाजाच्या भावना तीव्र आहेत, समाजाच्या या भावनांची कदर राखावी आणि धनगर आरक्षणाची, ST आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी करावी आणि पहिल्यांदा शब्द माघार घ्यावेत.
महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाचा ज्वलंत प्रश्न असताना देखील आजचे भारत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस सर यांनी दिलेल्या आश्वासनानुसार त्यांनी आज नकारार्थी भूमिका 30 मार्च 2017 रोजी खासदार बैठकीमध्ये दिल्ली येथे देण्यात आली. त्यानुसार पूर्ण महाराष्ट्रामध्ये याचे पडसाद बघण्यात आले. आजही आम्ही बारामती येथे अहिल्यादेवी चौकात काळी फीत आणि भंडारा उधळून या भाजप सरकारचा, या निष्क्रिय सरकारचा निषेध व्यक्त करत आहोत. ज्या भाजप सरकारने बारामतीमध्ये एवढे मोठे आंदोलन झाले असताना त्या आंदोलनामध्ये आजचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी 29 जुलै 2014 रोजी येऊन उपोषणकर्त्यांना उपोषण सोडतेवेळी दिलेले आश्वासन आजही सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. त्याचप्रमाणे पंतप्रधान मोदीजी यांनीही बारामती तसेच सोलापूरच्या एका सभेमध्ये धनगर समाजाला लवकरात लवकर तत्काळमध्ये आम्ही अंमलबजावणी करू ST आरक्षणाची याबद्दल वक्तव्य केलं होतं, परंतु आज त्यांचं वेळ काढू धोरण आम्हाला दिसून येत आहे. कारण TISS Tata Institute of Social Science या टीसच्या संस्थेची त्यांनी फक्त एक अहवाल निर्माण करण्यासाठी संस्था निर्माण केली आहे आणि त्या संस्थेच्या माध्यमातून फक्त अभ्यास चालू आहे, अभ्यास दौरा चालू आहे, परंतु तो धनगर समाजाला मान्य नव्हता आणि नाही. यापुढे या होणाऱ्या उठावाला धनगर समाजाच्या अंमलबजावणीला जर अजून वेळ काढू धोरण ते राबवत असतील तर या आगामी काळात येणाऱ्या उठावाला स्वयं धनगर समाजाच्या वतीने जे उठाव निर्माण करण्यात येतील त्याला स्वयं भाजप सरकार आणि महाराष्ट्रातील मंत्री जबाबदार असतील. आणि आज मी इथे एक जाहीर आवाहन करते की महाराष्ट्रातील सर्व धनगर समाजाचा बांधव ज्यांच्यामध्ये मल्हारराव होळकरांचं रक्त रक्त आहे, आज जेजुरीच्या भंडारा उधळून आम्ही शपथ घेतो की महाराष्ट्रामध्ये एकही मंत्री आणि मुख्यमंत्री यांना फिरू दिले जाणार नाही आणि त्या भाजप सरकारचा, निष्क्रिय सरकारचा आम्ही इथे आज निषेध व्यक्त करतो.
प्रतिनिधी Navnath Borkar, NTV news Marathi, Baramati.